आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो Bjp आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत. यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं Bjp ला मतदान
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी स्वतःला ओबीसी नेता म्हणवणारा Laxman Hake आज Parbhanii मध्ये आला होता. Parbhanii मध्ये आल्यानंतर नेमकं काय घडलं, तिथल्या आंदोलकांनी त्यांचं भाषणच बंद केलं. नेमकं का भाषण बंद केलं असेल, काय बोलले असतील आंदोलक, हा सविस्तर व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही आपल्या प्रतिक्रिया सांगायला टाकायला विसरू नका आणि कुठल्या भागातून कुठल्या ठिकाणावरून आपण व्हिडिओ पाहतोय हेही सांगायचं आहे. आणि हाकेला त्या भीमसैनिकांनी अशी प्रश्न विचारली, नेमकं आत्ता तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी तुम्ही आत्ताच का आला, गेल्या इतक्या दिवस झाले सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या होऊन तुम्ही आज का आला आहात, तर असे अनेक प्रश्नांचा भडीमार तिथे झाला. आणि त्यानंतर जर बघितलं सांगण्या माध्यमांच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर परभ म्हणजे काल पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर आज हाके Parbhanii मध्ये पोहोचले होते. कारण पत्रक पत्रकारांनी असा प्रश्न विचारला की सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबांना तुम्ही भेट द्यायला का गेला नाहीत, आज तुम्ही या ठिकाणी वाल्मिक कराडच्या बचावासाठी आंदोलन करतायत, मग तिकडे हा दलित बांधव एक सर्वसामान्य कुटुंबातला बांधव त्या ठिकाणी शहीद झाला, त्या ठिकाणी तुम्ही भेट द्यायला का नाही पोहोचलात. म्हणूनच आज हाके Parbhanii च्या म्हणजे Parbhanii मध्ये पोहोचल्यानंतर तिथल्या भीमसैनिकांनी हाकेंना असे प्रश्न विचारले की हाकेंना भाषणसुद्धा नेमकं काय करावं कळालं नाही. कारण हाकेच्या समोरच त्यांनी सांगितलं की हे Bjp चे हस्तक आहेत, असंही माध्यमांतून आपण पाहतोच आहोत. ते सर्व संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो संपूर्ण व्हिडिओच्या बघितल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या तेही व्यक्त करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर हाकेंचे तत्पूर्वी काही फोटो जे आहेत ते गुंडांसोबत सध्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत, ते फोटोही मी तुम्हाला पहिले दाखवेल आणि त्याच्यानंतर आपण तो व्हिडिओ बघूयात. तर चला बघूयात हे फोटो जे आहे, हा फोटो आहे वाल्मिक कराड याच्या ताटाला ताट लावून हाके जेवताना सुद्धा पाहायला मिळतो आहे. आणि
वाल्मिक कराड असेल, फड असेल, अशा खंडणीखोरांसोबत सध्या फोटो व्हायरल होत आहे.
अनेक म्हणजे गावगुंडांच्या सोबत वाल्मिक कराड फिरताना दिसतो, वाल्मिक कराडच्या सोबत सुद्धा हाके फिरताना दिसतो आहे. आणि ह्या हे फोटोबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया आहे त्याही सांगा आणि Parbhanii तला हा व्हिडिओ, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा.
भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून Laxman Hake काम करतात. ज्या वाल्मिक कराडला आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो Bjp आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत. यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं Bjp ला मतदान करा, आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या. मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी. काय झालं, दोन दिवसामध्ये जे बीडमध्ये प्रकरण घडलं त्या बीडमध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला. पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीखोर खंडणीखोर खंडणी मागतात. मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो त्या कंपनीमधून आणि कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतो, पण ती कंप्लीट होत नाही. परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालंय त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनवणे सारख्या एका बौद्ध मुलाला बेदम मारहाण केली आणि जातीवाचक शिव्यागाळ केला, हे सगळ्यांना माहित आहे. आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. त्या वाल्मिक कराडची हाके साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट मी मत मांडतो. तर बाजू घेतली असं समजत आहे. मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रयतेचे Raje Shivaji maharaj, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे. एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आज आरक्षणाची व्याख्या सांगतात. आज आपल्यामध्ये भांडणं लावून ओबीसी मध्ये, मराठा समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडणं लावते. आज भारतीय जनता पार्टी अशोक सोनवणेला सिक्युरिटी दिली नाही, त्याचं कुटुंब घाबरले. मी तिथे गेलो होतो, तुमचा आदर करून सांगतो, जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, मी स्वतः परत बोलतोय, तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, भाजपचे नाही. परंतु या काल बातम्या आल्या की वाल्मिक कराड बरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली, बरोबर? ते फोटो फोटो बद्दल नाही बोलणार मी, फोटो असंख्य लोकांचे असतील, परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर यांना टार्गेट केलं जातंय. अहो टार्गेट कसं? वाल्मिक कराड एक आरोपी खंडणीतले, वाल्मिक वाल्मिक कराडनी जर ते खंडणीचे आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते, नंतर त्या मुलाचा खून झाला नसता. तो बहुजनातला मुलगा आहे आपल्या समाजाचा, बहुजनाचा आहे संतोष देशमुख, तो वाचला असता ना. त्यामुळे विनंती करतो साहेब, तुमच्यासारख्या कार्यकर्त्याने जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो, जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये, आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये. वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनवणे जो दलित मुलाला मारलेला आहे, ज्या बहुजन संतोष देशमुख मुलाला मारलेला आहे, तिथं जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब. जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही. मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्घृणपणे संतोष देशमुखला मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार, स्वतः मी कार्यकर्ता, जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्या बरोबर भावाप्रमाणे आहे. हा जातीपातीचा विषय साहेब नाही. त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मिक कराडची आपण बाजू घेऊ नये आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं, आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही.
बांधवांनो, आता आपण हा सविस्तर व्हिडिओ बघितलेला आहे. सविस्तर व्हिडिओ तर बघितल्यानंतर तुम्हालाही वाटलं असेल की हे योग्य आहे की अयोग्य आहे, कारण जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं हाकेने तर दिलीच नाही आहेत. तर बघूया तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या कमेंट बॉक्समधून तुम्ही नक्की सांगा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला तुम्ही कुठल्या भागातून कुठल्या परिसरातून हा व्हिडिओ पाहताय हेही सांगा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हा व्हिडिओ पाहतच असतो. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सांगायचं आहे कुठल्या भागातून कुठल्या ठिकाणावरून आपण व्हिडिओ पाहताय. असंच भेटूया. आपला मित्र जय जय शिवराय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद बांधवांनो.
मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी. काय झालं, दोन दिवसामध्ये जे बीडमध्ये प्रकरण घडलं त्या बीडमध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला. पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीखोर खंडणीखोर खंडणी मागतात. मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो त्या कंपनीमधून आणि कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतो, पण ती कंप्लीट होत नाही. परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालंय त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनवणे सारख्या एका बौद्ध मुलाला बेदम मारहाण केली आणि जातीवाचक शिव्यागाळ केला, हे सगळ्यांना माहित आहे. आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे, त्याचं नाव आहे Walmik Karad. त्या वाल्मिक कराडची हाके साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट त्यांचे मी मत मांडतो तर बाजू घेतली असं समजत आहे. मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रयतेचे Raje Shivaji maharaj, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे. एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता.